Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अष्टविनायक मधले दुसरे गणपती बाप्पा सिद्धटेक सिद्धेश्वर. चला तर बघूयात माहिती. सिद्धिविनायक मंदिर कर्जत तहसील अहमदनगर येथे आहे. पुण्यापासून 200 किमी अंतरावर भीमा नदीवर हे मंदिर आहे. हे मंदिर सुमारे 200 वर्षा जुनं असल्याचे सांगितले जाते. भगवान विष्णूंनी सिद्धटेकामध्ये सिद्धी प्राप्त केली होती असे म्हणतात. सिद्धिविनायक मंदिर डोंगराच्या मंथनावर बांधलेले आहे. त्यांचा मुख्य दरवाजा उत्तरेकडे आहे. या मंदिराची प्रदक्षिणा करण्यासाठी डोंगराचा प्रवास करावा लागतो. सिद्धिविनायक मंदिरात गणेश मूर्ती ही 3 फूट उंची आणि 2-2.5 फूट आहे रुंद आहे. तेथे श्री गणेशांचे सोंड उजव्या हाताला आहे. तसेच प्राचीन काळी ब्रह्मदेवाने विचार केला की आपण सृष्टी निर्माण केले पाहिजे. त्यासाठी त्यांनी गणेशांच्या आज्ञेनुसार तपश्चर्या सुरू केली. गणेशाने त्यांना एक अक्षरी मंत्र दिला होता. ब्रह्मदेवाच्या कठोर तपश्चर्याने श्री गणेश प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेवाला म्हणाले, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मग देवाने संपूर्ण सृष्टी निर्माण केली. त्यावेळी क्षीरसागरात झोपलेले भगवान विष्णूंना कानातून मधु आणि कैटभ हे दोन राक्षस जन्माला आले. त्यांनी ब्रह्मदेवाला छळ सुरू केले. संपूर्ण पृथ्वी हादरली. तेव्हा सर्व देवांनी भगवान विष्णूंना जागे केले. विष्णू आणि मधु कैटभ यांच्या घनघोर युद्ध झाले. 5000 वर्षे युद्ध झाले तरी विष्णू त्या राक्षसांचा वध करू शकले नाहीत. म्हणून ते भगवान महादेवाकडे गेले. युद्धाच्या सुरुवातीला ती गणेशांची स्तुती केली नाहीस म्हणून तुला विजय मिळत नाही असे शंकर म्हणाले. त्यानंतर विष्णू एक पवित्र टेकडीवर आले. तेथे त्यांनी श्री गणेशाय नमः या 6 अक्षरी मंत्राचा श्री गणेशाची आराधना केली व तपस्याने विनायक गणेश प्रसन्न झाले. विनायकाच्या कृपेने भगवान विष्णू सिद्ध प्राप्त झाली. मग त्यांनी मधु कैटभाचा वध केला. विनायकाने ज्या ठिकाणी प्रसन्न होऊन वरदान दिले त्या ठिकाणी भगवान विष्णूंनी मोठे मंदिर बांधले आणि त्यात गंडकी शिलाच्या विनायकाची मूर्ती बसवली. या ठिकाणी विष्णूचे कार्य सिद्ध झाले म्हणून स्थापना सिद्धटेक आणि येथील विनायक श्री सिद्धिविनायक असे म्हणतात. तेव्हापासून सिद्धटेक हे गणेशाचे पवित्र मंदिर म्हणून ओळखले जाते. असे आहे सिद्धिविनायक सिद्धटेक गणपतीची माहिती. Shree swami samarth.